एक चिंबोरी लागलेली आहे बघा, कसा काम, कशी दणकी चिंबोरी आहे, कशी साईज आहे बघा. बघा मित्रांनो, परत चालला तो आता. चिंबोऱ्यांसाठी मेहनत घेतली आपल्या भावानी. कोंबडीचा पाय लावले मित्रांनो त्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मावशीच्या मुलाचा फोन आला, बोलतो आपण नदीवर चिंबोऱ्या पकडायला जाऊ. तर आता आम्ही मासं बंद केले, आता आम्ही चिंबोऱ्या पकडायला चाललो मित्रांनो. आता तो पण येणार आहे थोड्या वेळामध्ये, त्यांनी फोन केला होता, रस्त्याला येतो. मित्रांनो व्हिडिओमध्ये चालू राहा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. बघू शकता मित्रांनो, मावशीचा मुलगा आलेला आहे. पूर्ण एकदम साहित्य त्यांनी रेडीच आणलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघू शकता आम्ही लोकेशनवर आलोय. इथे लोक आंघोळ पण करतात, मस्तपैकी एन्जॉयमेंटसाठी आलेले आहेत. बघू शकता तुम्ही कसं काय. आता आम्ही तिकडे एकदम खाली जातो, व्हिडिओमध्ये चालू राहा. गाईज, चिंबोऱ्यांना आम्ही पहिल्यांदा आलोय, बघू आता भेटतात का नाही. आता भावाने आपल्या बघा कसं साहित्य बिहित्य एकदम घरून रेडी करून आणलंय. बघू आता भेटतात का नाही, व्हिडिओमध्ये चालू राहा मित्रांनो. हे बघा बघा मित्रांनो, परत चालला तो आता. सर्व ठिकाणी टाकून ठेवतो, बघू काय भेटतं काय नाही. बघा मित्रांनो, परत चालला आपला भाऊ पगुले घेऊन. त्याला पगुले बोलतात मित्रांनो. पाण्यामध्ये ठेवून द्यायचं मित्रांनो, त्याच्यानंतर एक दीड तासामध्ये परत काढायचा. चिंबोरी बसलेली असते. बघू आता परत आम्ही दुसऱ्या ठिकाणी जातो, तिथे पण टाकतो, काय भेटते काय नाही. मित्रांनो व्हिडिओमध्ये चालू राहा. आपला भाऊ चाललेला आहे आता ते टाकायला. त्याने घरातून मस्त एकदम बनवून आणले साहित्य. ते कोंबडीचा पाय लावले मित्रांनो त्याला, बघू शकता. आता टाकलाय त्यांनी जाल. भाऊ काय भेटतं काय नाही, व्हिडिओमध्ये चालू राहा मित्रांनो तुम्ही, खूप मजा येणार आहे. बघा लोक इथे एन्जॉय पण करतात, बागेर बिगेर घेऊन आले. मित्रांनो आता आपण नेक्स्ट लोकेशनला चाललोय. तिथं अशी पगुल्या टाकल्यात, तीन चार जाळे टाकलेत. आता दुसऱ्या ठिकाणी बघतो काय भेटतं काय नाही. मित्रांनो व्हिडिओमध्ये चालू राहा, आजच्या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. जातो आता दुसऱ्याच ठिकाणी, व्हिडिओमध्ये चालू राहा. बघू शकता नेक्स्ट लोकेशनला आलोय आम्ही. आपला भाऊ बघा गेलेला आहे, बघा परत एक पगुले टाकले.
बघू आता नंतर आम्ही काय लागतं काय नाही. गाईज बघा नेक्स्ट लोकेशन. चिंबोऱ्यांसाठी मेहनत घेतली आपल्या भावानी. फक्त टाकून द्यायचं एक दीड घंटा, बघायचं नंतर काय लागलंय काय नाही. चिंबोरी जाऊन बसते त्याच्यामध्ये. तुम्हाला नंतर दाखवतो, व्हिडिओमध्ये चालू राहा मित्रांनो. मित्रांनो बघू शकता आपला भाऊ चाललाय आता पगोल्या काढायला. बघू शकता काय चिंबोऱ्या काय भेटतात भेटतात का नाही. व्हिडिओमध्ये चालू राहा मित्रांनो. पगोले तर आम्ही टाकले, भाऊ काय भेटतं मित्रांनो. मित्रांनो याच्यामध्ये काय नाही लागली, व्हिडिओमध्ये चालू राहा. बघा मित्रांनो याच्यामध्ये पण काहीच नाही. मित्रांनो बघू शकता एक चिंबोरी लागलेली आहे. बघा कसा काम, कशी दणकी चिंबोरी आहे बघा. आल्या हरक्याला काहीतरी फायदा झाला मित्रांनो आमचा. बघा बघा मित्रांनो एकच भेटले पण कचकी भेटले. कशी साईज आहे बघा. चला तर मित्रांनो आता निघतो आम्ही. चिंबोरी भेटले एकच पण साईज मस्त मोठी आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा मित्रांनो. चला तर बाय.